एव्हरीवन, तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही मस्त असे तयार वगैरे झालेलो. बघा इकडं माझी सिस्टर आणि मी आमच्या आणि कुठे गेले ही माझी भावजय आहे. तर मस्त असे आम्ही रेडी वगैरे गेलेलो आमच्या गावच्या उरसात, म्हणजे शक्तीत. आमच्या गावाला शक्ती म्हणतात. बघा किती सारी शक्ती भरली. पण पुण्यालाही सगळं भेटतंय तर काय आता घेऊ वाटत नाही छोट्यापणी सारखं. छोट्यापणी किती हाऊस यायची बापरे. आम्ही एवढे सोयाबीनचे ते पैसे आम्ही जमा करायचे, शेतात जाऊन जमा जायचो लोकांच्या शेतात. आणि हे बघा हरिनाम, अखंड हरिनाम शक्ती बघा माझ्या गावचं नाव असं आमच्या इकडं आहे. आणि मग तिकडं मंदिरात जाता जाता आमच्या इथं असं प्रसाद बनवतात. बघा इकडं प्रसाद वगैरे घेतला मंदिरात द्यायला. म्हटलं मंदिरात वगैरे प्रसाद वगैरे देऊया. तर हे बघा इकडं आमच्या इथं आता इकडं हे चालू आहे. तर शक्ती तिकडं ते रामायण ते सांगतात बघा. असं प्रसाद सगळा जमा करतात असं आणि मग त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून खडी साखर वगैरे वाटतात. तर बघा किती फुल अशी गर्दी आहे. तिकडच्या साईडला तो खूप छान आहे, पण मला सगळे लोक बघायला लागली ना, तर मी रील स्टार आहे ना. तर बघा इकडं चालू आहे हरिनाम पाठ सांगायचं काम. तर मग इकडं मस्त असं व्हिडिओ वगैरे काढला. ही माझी चुलती आहे चुलत, तिच्यासोबत असं मस्त गप्पा वगैरे मारत आमचं इकडं बघा हळदी कुंकू हे असं लावायचं असतं. मग त्यांच्यासोबत लहानपणीच्या ते गोष्टी करत करत बघा कसं बोलत आहेत. तर सांगत होत्या काय काय. मग त्यांच्यासोबत आमची आई एकदम आतमध्ये जाऊन बसली, कारण की नाही का माझ्या भावाची पोरं सतवत्यात म्हणून. ही आहे माझी कझन सिस्टर. बघा आम्ही सगळ्या बहिणी बहिणीचा असतो. गावाला गेलं ना आम्हाला बघून सगळे जळतात, कारण की आम्ही बहिणी तिघी एवढी छान राहतो, एवढी छान राहतो. बघा ही माझी बहीण आहे, सगळ्यात मीच मोठी आहे बरं, सहा चुलते आहेत. मग इकडं थोडा वेळ बसलो आणि मग गेलो आम्ही पाळणा खेळायला. मग मी त्यांना म्हटलं नाही का मला घ्याल का, तर मी थोडीशी जाडी आहे ना राव, काय सांगायचं काय माहिती मी जाडी. आणि फायनली आम्ही बसलो आणि एवढी भारी वाटत होतं, एवढं भारी वाटत, छोट्यापणीची आठवण आली बापरे. मग इकडं भावाच्या पोरांना बसवलं. बघा आम्ही खेळून झालं की बापरे काय दिवस आमचे छोट्यापणीचे आवडले. आणि मग आमच्या गावामध्ये नाही का मोठा एवढा उरूस असतो, 7 दिवस जेवण असतं. हे बघा असं असतं सगळं. इकडं बघा आमच्या गावचं मंदिर आहे, हे दक्षिण मूर्ती हनुमानचं मंदिर आहे. मग तिकडं असं जेवण होतं. मग आमच्या गावाला जेवढे आजूबाजूचे गाव 5 आहे ना, सगळ्या गावाला जेवण असतं, एवढं मोठं असतं आमच्या गावामध्ये. तर मग असं जेवण होतं, पुरी भाजी वगैरे मस्त असं पंक्तीत बसून आम्ही जेवण केलं. तर खूप भारी असं गावाला भरून मस्त वाटलं जेवायला वगैरे, एकच नंबर. तर चला मग जेवण वगैरे झालं, म्हटलं चला थोडी खरेदी करूया. आणि हे खायची मजा वेगळीच राव, हे चिवडा जिलेबी वगैरे असं छोट्यापणी बापरे काय काय गोष्टी आहेत छोट्यापणीच्या, काय सांगायचं तुम्हाला. तर हे खूप छान खव्याचं पेढा आहे, ते सगळं खाल्लं बिल्लं. आणि मग रात्रीला जमलो सगळेजण चुलत्या बिलत्या. इकडे बघा आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. मग आम्ही म्हटलं आता सगळे आता जाणार सगळ्यांच्या माहेरी, मग 2 दिवस आहे, तर आम्ही असं मस्त गप्पा आमची इकडे रंगली होती. हा माझा भाऊ, आम्ही सगळ्या बहिणी कझन सिस्टर वगैरे खूप अशा अशा आमच्या गप्पा चालू होत्या. बघा लय हसून हसून आमचं एवढं पोट दुखायला लागलं आमच्या छोट्यापणीच्या सगळ्या आठवणी काढून. आम्ही असं समस्त अशा बहिणी गप्पा मारत बसलो. तर चला आज के लिए इतना.